हॅलो स्टुडंट, चित्र बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा टॉपिक काय आहे. आता लवकरच दिवाळी येणार आहे, दिवाळीच्या सुट्ट्या असतील, तर त्याविषयीच आपण जास्त माहिती या कवितेमधून घेणार आहोत. दिवाळीमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. जसं सगळ्यात पहिले आठवतात अर्थातच दिवे, त्यानंतर गोडधोड पदार्थ, आकाशकंदील, रांगोळी या सगळ्या गोष्टी. पण हा जो फेस्टिवल आपण सा साजरा करत असतो त्या प्रत्येक दिवसाच्या मागे काही काही शास्त्र आहे, काही गोष्टी आहेत की ज्या आपल्या पुराणांमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. तर त्याविषयीच आपण जास्त माहिती घेणार आहोत. It's a beautiful poem describing the joy of the festival of lights. The poetess described the importance of the four main days of Diwali. But we are celebrating for six days, hmm, which uh, we are I am going to mention in the uh, poem while describing that. Okay. She says Diwali festival is a king of all festival. यामध्ये सांगितलं आहे की कसं आपण दिवाळीमध्ये विशेषतः कोकण साईडला मुलं हे दिवाळीमध्ये मातीचा किल्ला तयार करत असतात. त्या किल्ल्याला छानपैकी सजवलेलं असतं, काही काही मूर्ती वगैरे ठेवलेल्या असतात, छोटे छोटे झाडं साईडला लावलेले असतात. तर यावर्षी तुम्ही पण नक्की एक मातीचा किल्ला करून बघा. ओके. त्यानंतर त्या ठिकाणी आपण घर सजवलेलं असतं, रांगोळी काढलेली असते, आकाशकंदील लावलेले असतात आणि आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपला आनंद हा साजरा करत असतो. याच्यामध्ये सगळ्यात मेन जे असतं ते आपण दिवे लावत असतो आणि स्वागत करत असतो. दिवाळीच्या बऱ्याच वेगवेगळ्या अशा स्टोरीज आहेत. काही वेळेला म्हणजे काही ठिकाणी असा उल्लेख केलेला आहे की राम अयोध्येमध्ये परत आलेले होते म्हणून दिवाळी साजरी केली जायची. लोकांनी आपल्या घरापुढे दिवे लावून त्यांच्या स्वागतासाठी हा दिव्यांचा सण साजरा केलेला असतो. यात पहिला दिवस जो असतो तो असतो वसुबारस. या ठिकाणी गोवत्साची पूजा केली जाते. गोवत्स म्हणजे काय, तर गाय आणि तिचं वासरू यांची पूजा केली असते. आणि या ठिकाणी नैवेद्य कशाचा दाखवतात, तर तर पुरणपोळीचा नैवेद्य या ठिकाणी दाखवलेला असतो.
आपल्या संस्कृतीमध्ये गाईला हे आपण पूजलं जातं किंवा गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत अशी आपली धारणा असते. आणि विशेषतः आपला देश जो आहे तो कृषीप्रधान देश आहे आणि गाईचा आपल्याला खूप उपयोग होतो. प्राणीमात्रांवर आपण दया करतो, त्यांच्याबद्दल कृतज्ञता दाखवण्यासाठी जसं आपण बैलपोळा साजरा करतो तसंच गायीप्रित्यर्थ आपली कृतज्ञता दाखवण्यासाठी आपण या सणाची सुरुवात गायीपासून करत असतो. तिचं औक्षण केलं जातं आणि खास पुरणपोळीही केली जाते नैवेद्याला. दुसरा दिवस जो असतो तो असतो धनत्रयोदशीचा. या दिवशी आपण धनाची पूजा करतो. धन म्हणजे फक्त पैसा किंवा दागदागिने या ठिकाणी पूजले जातात असं नाही, तर घरातलं जे धान्य असतं, जी काही आपली संपत्ती असते, त्या सगळ्याची आपण पूजा करत असतो. आणि या ठिकाणी नैवेद्य कुठला असतो तर गूळ आणि धन्यांचा नैवेद्य या ठिकाणी दाखवला जातो, की ज्या दोन्हीही गोष्टी खूप पौष्टिक असतात. विशेषतः ज्या वेळेला आपण इतकं सगळं तेलकट खाल्लेलं असतं त्यावेळेला थोडे गूळ आणि धने खाणे आपल्या हितकारक असतं. आता पुढचा दिवस बघा, तिसरा दिवस कोणता आहे तर नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीला नरक चतुर्दशी का म्हणतात त्याच्या मागे पण एक छानशी स्टोरी आहे. कारण या दिवशी नरकासूर नावाच्या असुराचा, असुर म्हणजे कोण, राक्षस, त्याचा वध कोणी केलेला होता तर श्रीकृष्णाने, आणि म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असं बोलले जातात. अजून काय करतो आपण या दिवशी तर आपण पहाटे उठतो आणि सूर्योदयाच्या आधी सगळ्यांची अभ्यंग स्नान झालेले असते. अभ्यंग स्नान या शब्दाचा अर्थ असतो की तेल उटणं वगैरे लावून केलेली स्वच्छ आंघोळ. तर असं आपण स्वच्छ कपडे घातल्याने, आंघोळ केल्याने आपल्याला तसंही पॉझिटिव्ह फिलिंग येत असतं आणि फ्रेश वाटत असतं. म्हणून त्या दिवशी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे करायची, छानसे स्वच्छ सुंदर कपडे घालायचे आणि त्यानंतर आईने केलेला फराळ मस्तपैकी खायचा आणि आनंद लुटायचा असतो. ओके. पुढचा जो दिवस असतो तो कुठला असतो?
तर चौथा दिवस जो आहे तो आहे लक्ष्मीपूजनाचा. तर धनत्रयोदशीला सगळ्या धनाची पूजा होते, पण लक्ष्मीपूजनाला घरातली जी संपत्ती असते, जे पैसे असतात, दागदागिने असतात, त्याच्या आपण पूजा करत असतो. व्यापारी असतात ते त्यांच्या हिशोबाच्या वह्या वगैरे या दिवशी करत असतात आणि सगळ्या संपत्तीची आपण या ठिकाणी पूजा करत असतो. या ठिकाणी जो नैवेद्य दाखवलेला असतो तो असतो बत्तासे आणि लाह्यांचा. बत्तासे म्हणजे साखरेपासून तयार केलेले बिस्किटांच्या शेपचे छोटे छोटे असे गोड एक पदार्थ असतो. तर या लक्ष्मीपूजनाला तुम्ही नक्की बघा, तुम्ही बाजारामध्ये गेलात तर तुम्हाला सर्वत्र केरसुन्या दिसतील. केरसुनी म्हणजे काय असतं तर छोटासा झाडू की जो खेड्यापाड्यांमध्ये अजूनही वापरला जातो, आपल्याकडे थोडा कमी अंगण झाडण्यासाठी वापरतात, कारण की तिथे मातीचे किंवा शेणाचं असं अंगण असतं, ते झाडण्यासाठी याचाच वापर होत असतो.
खेड्यापाड्यांमध्ये अजूनही त्याचा वापर केला जातो, विशेषतः अंगण.
याला शिरई असं पण संबोधलं जातं. शिरई, झाडू किंवा केरसुणी तिन्ही यालाच म्हणतात. पहिले झाडूची पूजा केली जाते, कारण की आपण केरसुणीला सुद्धा लक्ष्मी स्वरूप मानून या ठिकाणी त्याला पूजतो, त्याला नैवेद्य दाखवला जातो बत्तासे आणि लाह्यांचा, आणि त्यानंतर नवीन कपडे घालून आपण आनंद साजरा करतो. पुढचा दिवस आहे बलिप्रतिपदेचा. बलिप्रतिपदेलाच दुसरं नाव आहे पाडवा. तर बलिप्रतिपदा या शब्दाचा आपण अर्थ बघूया की या दिवशी आपण बळीराजाची पूजा करतो. बळीराजा कोणाला संबोधलं जातं? बळीराजा म्हणजेच शेतकरी. तर बलिप्रतिपदेच्या म्हणजेच पाडव्याच्या दिवशी आपण शेतकऱ्याला पूजतो, म्हणजे खरंच अगदी जाऊन पूजा करतो असं नाही, तर त्यांचा मान दिला जातो आणि त्या दिवशी गोडधोड असे पदार्थ केलेले असतात. आणि पाडव्याच्या दिवशी अजून काय असतं महत्त्व? तर पाडव्याच्या दिवशी घरातले जे मोठे माणसं असतात त्यांनासुद्धा औक्षण केलं जातं जातं. जसं की बायको आपल्या नवऱ्याचं औक्षण करते किंवा सासऱ्यांचं, आणि वडीलधाऱ्या माणसांनासुद्धा औक्षण करायची प्रथा काही ठिकाणी आहे. त्यानंतरचा जो दिवस असतो की जो दिवाळीचा शेवटचा दिवस असतो, कोणता दिवस असेल बरं? तर भाऊबीज. भाऊबीजेच्या दिवशी बहीण ही भावाला ओवाळते.
आणि तिने ओवाळल्यानंतर भाऊ तिला काही ना काहीतरी ओवाळणी देत असतो. ओवाळणी देणं म्हणजे काय? काहीतरी गिफ्ट द्यायचं, पैसे द्यायचे किंवा तिला काही ड्रेस हवा असेल तो द्यायचा किंवा काही चॉकलेट्स देतात किंवा कोणतीही एक वस्तू जी भावाकडनं बहिणीला भेट म्हणून दिली जाते. मुख्यतः भाऊ हा बहिणीकडे या दिवशी जात असतो आणि मग ती त्याचं आनंदाने स्वागत करते, औक्षण करते आणि मग सगळेजण मिळून आनंद साजरा करत असतात किंवा दिवाळी साजरी करत असतात.